चंगळ्या बोले.
टांगळ्या बोले.
टाक. भूममधून आम्ही आता भूममध्ये, माफ करा कारण भूममध्ये महत्त्वाचा कॉल आल्यामुळे
बंद करा इकडे पलीकडे. मागची एक आहे.
मला ते दाखवता आलं नाही तुम्हाला.
जोरात
आता
तुमची लावली
हा, दोन वर करा किती पुढे.
भूममधून आम्ही बाहेर
हे का
हा
एंट्री करतोय.
इकडं फिरू ना,
हा,
जवळा कुठला
एक वर का दोन वर?
दोन वर.
रोड आहे सर?
वर वर
वारदवाडी रोड.
बाराशे.
यस, हे बघू शकता भूमच्या बाहेर ही येस तुम्ही बघू शकता, ही जी काय येस आहे, धन्यवाद म्हणून लिहिले.
बरं, खाली उतरलं गरम लागणार माहिती
आमच्या लक्षात आलं नाही कारण सी एन जी भरत असतात ते पैसे टाकणं आणि पैसे पैसे टाकणं आणि काय म्हणतो आपण, फोन आला एक महत्त्वाचा आणि त्यामुळं आम्हाला काय तुम्हाला तिथलं वातावरण परिस्थिती दाखवू शकलो नाही आम्ही, दाखवता आली नाही. आणि त्या अनुषंगाने आम्ही आत्ता पुढं एंट्री करतोय भूममधून. काय काय लोकांच्या लक्षात आला असणार,
पेट्रोल नाही का तिथं? आबा
भूममध्ये इकडं बार्शी रोडला निघाला गेले म्हटल्यावर शंभर टक्के आमच्या मनात जिथं आहे तिथंच बहुतेक निघाले असणार.
सीएनजी चालू झालेला,
होय, अगदी खरं आहे. तुम्ही जिथं म्हणताय ना तुमच्या डोक्यात मनात जे चालू आहे, होय अगदी तिथंच निघाले. पण तरी देखील मी तुम्हाला शेवट तिथंच दाखवणार.
सीएनजी संपल्यावर
ऑटोमॅटिक येते.
हा ना, पण जर आज
काय शिंदे सर अनुभव काय म्हणतोय मग प्रवासाचा, काय अनुभव सांगाल आमच्या प्रेक्षकांना, तुमचा सुखद अनुभव सांगा.
अनुभव म्हणायचं तर आता वातावरण तुम्ही बाहेर बघू शकता, एकदम पाऊस पडण्याची पण शक्यता दिसत आहे. येत आहे, आम्ही फुल एन्जॉय करत आहात. येऊ.
<laughs> मग काय चांगल्या बोले का काय काय डायलॉग काय
चंगळ्या बोले.
टांगळ्या बोले.
टाक. आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, चांगल्या बोले कू झाला, भोंगळ्या बोले फू झाला. आता आमच्याकडे काय आला माहिती आहे का डायलॉग? आम्ही आता म्हणजे सरांनाच ट्रेंडिंगला आणणार आहे, गंगाळ्या बोले थिर.
टांगळ्या बोले.
<laughs> हा डायलॉग आमचा आता आम्ही ट्रेंडिंगला आणणार आहे.
आणणार म्हणजे
आणि मला जो जो हा व्हिडिओ बघतोय किंवा मला जो बघतोय त्यांनी हा प्रयत्न करा, आम्ही तुमच्याकडे सजेशन देतो, कारण मी मोटिवेट काय
केलं ओपन करा, ओपन करा.
मोटिवेट स्पीचर स्पीकर आहे आणि मी असे कॉमेडीचे व्हिडिओ नाही बनवू शकत आहे. तरी पण तुम्हाला इच्छुक अशा कॉमेडी व्हिडिओ बनवणाऱ्यांना माझ्यासाठी एक त्यांना एक उद्देशून आहे की चांगल्या बोले कू झालं, भोंगळ्या बोले ठू
ते खाली घ्यायचं, आता खाली कलर करा. मला
आता कसं करणार
झालं. आणि आपल्याकडे काय आलं माहिती आहे का, नवीन ट्रेंडिंगला आणा. तुम्ही जर कॉमेडी व्हिडिओ बनवत असाल तर एक शिर्डी घ्यायची आणि शिर्डीचा आवाज टाकायचा आणि रानात शेरडा मागे गेल्याला दाखवायचा आणि तिथं म्हणायचं गंगाळ्या बोले हिर मॅ, तिचा आवाज टाकायचा.
तुम्हाला
म्हणजे असं प्रसिद्धी करण्यासाठी काय,
खलास आणि
गंगाळ्या बोले.
फिर
आणि तुम्हाला हे डायलॉग ट्रेंडिंगला आणावंच लागतंय मित्रांनो, सपोर्ट करावं लागतंय.
अरे याची काय
होय.
मग काय
आणि शर्ट किती घ्यायचे?
हा काय शर्टाचा तर काय विचारू नका. मस्त करताय सपोर्ट, असा सपोर्ट करत राहा. आणि आमच्या नितंत प्रेम करणारे मंडळी आहे तेही कायमस्वरूपी करतील अशी आशा करतो. आणि आमच्यासोबत बरेचसे कार्यक्रम आज होते, परंतु आज एका व्यक्तीकडे जायचं असल्यामुळे आम्ही ते कार्यक्रम कॅन्सल केले आणि आज फक्त वेळ दिला एका माणसाला, आमच्या शिंदे सरांना.
हॅलो.
आणि आता काय अंतरावरच आमचं जे ठिकाण आहे त्या ठिकाण राहिलं जातो आम्ही काही क्षणामध्ये. आम्ही तिथं जातो, तुम्हाला तिथल्या सगळ्या काय प्रमुख गोष्टी दाखवू, तो व्यक्ती कोण आहे ते दाखवू. बस काय ते हरकत नाही, काळजी घ्या. To be continue in video. Bye.